साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो लोकमान्य न्यूजहून.
हां नमस्कार. <clears throat> बोला की. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning. आज फोन करण्यामागचा उद्देश असा आहे की तुम्ही congress पक्षाचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहात
हो साहेब.
आणि प्रभाग 20 मध्ये राहता.
होय.
आज प्रभाग 20 मध्ये शिवराज पाटील हे अधिकृतरित्या आपल्या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे.
बरोबर.
तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मी फोन केला.
हां, नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करतोय congress पक्षामध्ये. त्यामुळे आमच्या भागामध्ये थोडी बळकटी मिळेल असं मला वाटतंय. आणि त्यांच्या पूर्णपणे जे काय त्यांचं वलय आहे त्याचा उपयोग त्यांच्या congress पक्षाच्या उमेदवारासाठी होईल.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्यांच्या आगमनामुळे पक्षाला फायदा होईल असं म्हणायचं आहे.
हो, नक्कीच नक्कीच नक्की. आणि अजून अनेक जण वेगवेगळ्या माध्यमातून पक्षामध्ये येण्याची शक्यता पुढे नाकारता येत नाही. त्यामुळं याच्यामुळे पक्ष बळकटी होतच राहणार आहे.
म्हणजे तुम्ही एकंदरीत त्यांच्या आगमनामुळे आनंदी आणि समाधानी आहात.
हा नक्कीच, सर्व जे जे कोण येतील त्याच्यासाठी आम्ही आनंदी आणि समाधानी असणार. त्यांचं स्वागतही आम्ही करू आणि त्यांना त्यांच्यासोबत आपण कामही करू पक्ष बळकटीसाठी.